नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल, शनी जयंतीनिमित्त उद्या कलेढोणच्या येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान होणार होतं. परंतु मित्रांनो, पावसाचा जोर एवढा वाढलेला आहे की आज पण फाटीवर पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे हे कलेढोणचं मैदान जे आहे ओपनचं ते पुढे ढकलण्यात आलेलं आहे आणि उद्याचं मैदान हे कॅन्सल झालेलं आहे. काय कलेढोणचं मैदान होतं ते शनी जयंतीनिमित्त आयोजित केलं होतं आणि खूपच सुंदर अशी आकर्षक बक्षीस या कमिटीने ठेवलेली. म्हणजे प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं ते 1 लाख रुपये होतं. आपल्याला माहीतच असेल, पावसाचा जोर या सातारा किंवा खटाव भागात, पुणे भागात, मुंबई भागामध्ये भरपूर वाढलेला आहे. त्यामुळे बरीचशी मैदाने ही कॅन्सल होत आहेत. नक्कीच हा पाऊस तर संपूर्ण शेतकऱ्याला आनंदाचा एक दिलासा देऊन गेलाय, परंतु बैलगाडी मालकांची किंवा जे बैलगाडी प्रेमी आहेत त्यांची थोडीशी निराशा होत आहे. परंतु असो, गावचं एक मैदान येते 21 तारखेला. खूप सुंदर असं मैदान होतं प्रत्येक वर्षी. तर बैलगाडी मालक नक्कीच या आतुरतेने या मैदानाची वाट पाहत असतील. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.